सर्व सावित्रीच्या लेकींना तसेच माननीय श्री दशरथजी कुळधर सरांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मी सौ माया अरुणराव फुलकर, माणिकवाडा. सावित्री शक्तिपीठ आपल्यासमोर नवनवीन संकल्पना घेऊन येत आहे. याही वेळेस आम्ही आपल्यासमोर झाडे लावा झाडे जगवा हा संदेश घेऊन येत आहोत. वृक्षतोडीमुळे ज्या प्रकारे पर्यावरणामध्ये असमतोलपणा निर्माण झाला आहे, तो असमतोलपणा कमी करण्यासाठी आम्ही सावित्रीच्या लेकी वृक्षदिंडी सोहळा हा उपक्रम हाती घेत आहोत. चला तर मग आला पावसाळा, लावूया झाडे. तर मी आपल्यासमोर झाडाची किंमत हे गीत सादर करीत आहे. सूर्य माथ्यावर येता जीव होई लाही लाही, सूर्य माथ्यावर येता जीव होई लाही लाही. होर पडून यातनानी कुठे सावलीला पाही, होर पडून यातनानी कुठे सावलीला पाही. सूर्य माथ्यावर येता जीव होई लाही लाही, सूर्य माथ्यावर येता जीव होई लाही लाही. न दिसता झाड दूरवर मग अक्कल जळते, न दिसता झाड दूरवर मग अक्कल जळते. झाड लावायलाच हवे मनी एकमताने कळते, झाड लावायलाच हवे मनी एकमताने कळते. सूर्य माथ्यावर येता जीव होई लाही लाही, सूर्य माथ्यावर येता जीव होई लाही लाही. होर पडून यातनानी कुठे सावलीला पाही, सूर्य माथ्यावर येता जीव होई लाही लाही, सूर्य माथ्यावर येता जीव होई लाही लाही. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.